आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने व किसान सभेच्या तालुका कमिटीच्या वतीने आज दिंडोरी शासकीय विश्रामगृह गेस्ट हाऊस या ठिकाणी मार्क्सवादी पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये निर्णय घेण्यात आला की येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यावेळेस स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा महाविकास आघाडीमध्ये किंवा इतर पक्षांमध्ये विचार केला जात नाही, म्हणून ह्यावेळेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने पक्षाने घेतलेला निर्णय की साहीचे साही गट आणि बारा गण हे स्वबळावर लढण्याची मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची या ठिकाणी तयारी झालेली आहे. आणि तसेच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा गेल्या काही वर्षामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचा वणी गटात एक आमचा जिल्हा परिषद सदस्य मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा निवडूनही आला होता. म्हणून या वेळेसुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे तयारी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष करत आहे आणि स्वबळावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.